एखाद्या राजकारणाचा मुलगा म्हणजे तो सगळ्या गोष्टीचा सर्व काही होतो. एखाद्या राजाच्या मुलासारखा वागायला लागतो. गावामध्ये सरपंचाचा मुलगा आणि शहरामध्ये नगरसेवकांचा मुलगा सुद्धा आपल्या बापाचं राज्य असल्यासारखा वागू लागतो आणि ही सर्व जनता आपली गुलाम आहे अशा अभिर्भावात राहतो. मात्र या पृथ्वीवरचा सर्वात विद्वान मनुष्य आणि ज्या घटनेवरती हा देश चालतो, ही घटना ज्या महामानव बाबासाहेबांनी लिहिली त्यांचा मुलगा यशवंतराव आंबेडकर साधा सोपा आणि तेवढाच नम्र निघाला. रमाई माता आणि बाबासाहेबांचं अपत्य म्हणजे यशवंतराव. बाबासाहेबांच्या निष्ठेने आणि विचाराने ते कायम चालले. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर धम्मकार्यात आणि समाजकार्यात त्यांनी स्वतःला संपूर्णपणे झोकून दिले. त्यांनी सुरुवातीला सिमेंटचा कारखाना तर त्यानंतर प्रिंटिंग प्रेस सुरू केले. बाबासाहेबांची जनता, प्रबुद्ध भारत वृत्तपत्राचे व्यवस्थापन तेच पाहत होते. थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ सुद्धा त्यांनी छापला. बाबासाहेबांचे विचार जिवंत राहावा, ज्वलंत राहावा म्हणून स्मारकांची उभारणी केली. त्या चैत्यभूमीवरचं स्मारक देखील आहे. एके दिवशी दिल्लीच्या एका ठेकेदाराने बाबासाहेब कायदामंत्री आहे, राष्ट्रीय नेते आहे म्हणून यशवंतरावांना आपल्या व्यवसायात पार्टनर म्हणून घेतले. वीस ते तीस टक्क्यांची लालच दाखवली आणि ही गोष्ट बाबासाहेबांना जेव्हा कळाली तेव्हा बाबासाहेबांनी यशवंतरावांना तडकाफडकी थेट घरी जेवण सुद्धा नाकारले व मुंबईला पाठवले. ही गोष्ट यशवंतरावांनी पुढे कायम आयुष्यभर लक्षात ठेवली. आणि त्या पुढचं उदाहरण म्हणजे मुंबई कोर्टामध्ये एका कामानिमित्त गेले असता ते सर्वसामान्य माणसाप्रमाणे रांगेतच उभे राहिले. त्यांना अनेकांनी आग्रह केला की तुम्ही पुढे या, ते आले नाही. या देशाची घटना माझ्या वडिलांनी बनवली आहे, त्यामुळे त्याचं काटेकोर पालन करण्याचं काम हे सर्वप्रथम माझं आहे. त्यामुळे मी कोणाचाही मुलगा असो, कोणीही असो, प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. सर्वसामान्य माणसाप्रमाणे ही महान बाबासाहेबांची शिकवण यशवंतरावांनी यातून घालून दिली. यशवंतरावांच्या या महान कार्यास त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. धन्यवाद.